नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली चौवेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार नऊशे पन्नास नग. कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली दोन लाख बावीस हजार तेरा नग. कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली चार हजार एकशे पन्नास नग. कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली आहे बत्तीस हजार नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली बहात्तर क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली पाच हजार साठ नग. कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले तीन रुपये. धन्यवाद.